तर या सोहळ्यासंदर्भातले अपडेट्स आपण जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रोहिदास गाडगे यांच्याकडून. रोहिदास, काय आपण सांगाल? आपण पाहतोय सुंदर पद्धतीने हा सोहळा साजरा होतोय, सध्याचे काय अपडेट्स मिळतात?
खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सवाचा सोहळा राज्यासाठी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा हा सोहळा. या सोहळ्याच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दिलीप वळसे पाटील हे मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तीन पोलिसांकडून तीन सलामी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. खरं तर जन्मभूमीच्या पाळणाघरा पाळणा हलवण्यात आला, त्यामुळे महिलांच्या उपस्थितीमध्ये बालकाचे नाव शिवाजी ठेवण्यात आला. हा सोहळा शिवाजी महाराजांचा होत असताना एक शिवभक्तांमध्ये एक वेगळं वातावरण आहे. तर हा सोहळा होत असताना या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, इतर मंत्री यांच्या समोर ही प्रात्यक्षिक येणार आहे. अत्यंत नयनरम्य हा सोहळा या ठिकाणी होतो. शिवभक्तांच्या उपस्थितीत हा सोहळा होत असताना विविध धार्मिक कार्यक्रमांचंही शिवनेरी परिसरामध्ये आयोजन करण्यात आलेलं आहे. भक्तिमय वातावरणामध्ये.
पेश कर, फायर, फिर भर, पेश कर, फायर, खाली कर, सम्मान गार्ड, बाजू शश. श्रीमान, यहाँ पर मानवंदना समाप्त हुई. गार्ड विसर्जन करने की अनुमति प्रदान करें. सम्मान गार्ड, बगल शश. सम्मान गार्ड, विसर्जन.
तर आपण पाहिलं पोलीस दलाच्या माध्यमातून या ठिकाणी ही सलामी देण्यात आलेली आहे.
सम्मान गार्ड, बाजू शश.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त पोलीस दलातर्फे ही सलामी देण्यात आलेली आहे आणि ही दृश्य आपण.
विश्राम आराम करें.